काहीतरी होते. काय हे भक्ती मर्यादा, जगण्याचा मार्ग.
आत्ताशी आपण 1 किलोमीटरसुद्धा चाललेलो नाही.
तरी घामाघूम झाले.
आपली गाडी जी आहे ती टांगापलटी घोडा फरार झाली आहे. वर जायचं आपल्याला अजून लांब. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो एक नवीन संडेमध्ये नवीन किल्ला, जो की आहे Sarasgad. रायगड जिल्ह्यातील एक गिरिदुर्ग प्रकारातील एक किल्ला, जो की Sarasgad म्हणून ओळखला जातो. या सरसगडाला जेव्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्यात आणले होते त्यावेळेस याच्या डागडुजीसाठी 2000 होन अशी मंजुरी केलेली होती शिवाजी महाराजांनी. असा हा आपला Sarasgad आहे, जो Sarasgad आता आपल्या साईडला दिसतोय. आता आम्ही थोडंसं चढ करून आलो आहे. याचं जवळचं गाव जे आहे रायगड जिल्ह्यातील पाली हे गाव आहे, जे बल्लाळेश्वर एक मंदिर आहे, जे अष्टविनायकपैकी एक मंदिर जे इथं पाली गावात आहे. त्याच पाली गावाच्या बॅक साईडला आपल्याला हा Sarasgad दिसतो. त्याच सरसगडाला आता आपण चढाई करणार आहोत. तरी सरसगडाला कमीत कमी 2 तास लागतात पूर्ण त्याला बघण्यासाठी. आणि हा Sarasgad जो आहे हा टेहाळणीसाठी यूज करायला म्हणजे वापर केला जायचा त्यावेळेस, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात आणला. ह्याच रायगड जिल्ह्यातील याच किल्ल्यावरून आपल्याला सुधागड, घनगड, त्याच्यानंतर रायगड आणि आपला Sarasgad असे हे किल्ले दिसतात. तर आता आपण चढायसाठी सुरुवात केलेली आहे. थोडासा रेस्ट घेऊ आणि मग आता आपण चढू यावर. थोड्या अंतरापुढे जेव्हा आलो ना आपण बल्लाळेश्वर मंदिरापासून 1-2 किलोमीटर अंतरावर जेव्हा चढाई करतो, चढाई केल्यानंतर आपल्याला थोडा चढ लागतो. चढ लागल्यानंतर मग आपल्याला असा हा ओपन सरफेस दिसतो. आणि ओपन सरफेस दिसल्यानंतर ना हा तुम्हाला जो दिसतोय का माझ्या मागं, हा आहे Sarasgad. जो सरसगडाची आपल्याला तटबंदी वगैरे दिसते, त्याचा आकार आपल्याला लांबनच कळून जातो की हा Sarasgad आहे आणि खालीच बल्लाळेश्वराचं मंदिर आहे. आत्ताशी आपल्याला जे वाजलेत आत्ता 10:30 वाजलेले आहेत. आता आपण चढाई चालू केलेली आहे. तर चला जाऊन बघूया, चढूया आपण अजून.
हा गड बनवायचा. हे बाईक पडला त्या.
तरी आता आपण जे Sarasgad आहे त्याच्या सरसगडाच्या पायथ्याशी येऊन पोचलेलो आहे. थोडंसं आपल्याबरोबर आज निरंजन आणि सौरभ जे प्रत्येक गड किल्ला असतात. निरंजन दोन हप्ते नव्हता आपल्याबरोबर, कारण की त्याचं गुढीपाडव्याचं जरा मुहूर्त होतं. मुहूर्त असल्यामुळे त्याच्या कंपनीत जरा लोड होतं म्हणून तो येऊ शकला नाही. आज आलेला आपल्याबरोबर निरंजन आणि इकडे आहे सौरभ.
सौरभने पण आता थोडं इंट्रोडक्शन घेतलं, चला म्हटलं मी पण घेऊया म्हणून इंट्रोडक्शन घेतलं. तर जाऊया. आता वर आपल्याला जो Sarasgad दिसतोय हा एक Sarasgad आहे, ज्याला शिवाजी महाराजांनी स्वराज्यात आणल्यानंतर 2000 होन देऊन याला डागडुजी करण्याचं काम केलं होतं, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. यानंतर वर बघण्यासारख्या भरपूर काही गोष्टी आहेत. कॅवेस आहेत, पाण्याचे तलाव आहे, कातडात कोरलेल्या पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या 100 पायऱ्या आहेत, त्या आपल्याला क्रॉस करून वर जायचं आहे. ते आपण जाणार आहे. आत्ताशी आपण 10:30ला चालू केलं होतं स्टार्टिंगला, आत्ताशी 11:30 वाजले. एक तास आपण एकदम आरामात आणि टाईमपास करत चाललो आहे, कारण की आपल्याला काही घाई नाही आहे किंवा आपल्याला कुठे जायचं नाही, म्हणून आरामात जाऊ आरामात येऊ, कारण की वरनं टेम्परेचर पण खूप आहे. तरी आत्ता आपण खडी चढाई चढतोय. बघा असा Sarasgad दिसतो आणि इकडे खाली आपल्याला आता चढाई चढायची. कधी मित्रांनो प्रेफर करेल तुम्हाला की उन्हामध्ये कुठलाही गड करू नका, की जे हाल होतात आमचे ते कृपया करून तुम्ही तरी नका करू. आता लागली आपल्याला कातडात कोरलेली गुहा. हे बघा माझ्या मागं दिसते बघा. आता जाऊया आपण कातडात कोरलेली गुहा. संपली का? हा हा,
मी पण येतो.
ही आपल्याला कातडात कोरलेली गुहा दिसते. आता कातडात कोरलेली गुहा बघितली आपण, जी किंमत दिसते आपल्याला.
मित्रांनो, बघा कातड्यात कोरलेली गुहा.
जे गडाला चढतो ना आपण, चढल्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडला लगेच दिसते आपल्याला कातडात कोरलेली गुफा. थोड्याच अंतरानंतर अशा कातडात कोरलेल्या पायऱ्या लागतात. इकडनं वर आल्यानंतर परत आपल्याला या पायऱ्या दिसतात. इकडे जी आहे ती गुफा दिसते, तर पायऱ्या दिसतात. त्याच्यानंतर एक अवशेष म्हणजे असं ना, इथं आपल्याला खाचे दिसतात बघा, या असे स्क्वेअरमध्ये इकडे एक स्क्वेअरमध्ये, अजून इकडे राऊंडमध्ये. इथं आधी मंडप असावा, इथं मंडप वगैरे असावा इथं, आणि मग ह्या इथं म्हणजे ही चौकी जी असेल इथं मंडप वगैरे असावा एवढ्या याच्यामध्ये, आणि ही गुफा असावी सामान वगैरे ठेवण्यासाठी किंवा तुम्ही म्हणू शकता एक शिपायासाठी असावी. आणि त्यानंतर आपल्याला पायऱ्या लागल्यात कातळात कोरलेल्या, या बहुतेक तोडल्या आहेत का तशाच आहेत शेपमध्ये ते माहीत नाही, पण दिसतात आपल्याला ह्या. आता ह्या क्रॉस करून आपल्याला वर जायचे आहेत. या टोटल 100 पायऱ्या आहेत, या 100 पायऱ्या आपल्याला कव्हर करायच्या आहेत. तर आता आपण जी गुफा बघितली कातळात कोरलेली, त्याच्यानंतर आता पायऱ्यांवर चढूया आपण. 2-2 फुटाची एक पायरी आहे, या पायरीचा असा आकार आहे. तर एक्झॅक्ट आपण जेव्हा पाय उचलतो ना तर आपल्या बुडघ्याच्या वर पाय जातो, म्हणजे एवढी पायरीची साईज आहे. तर चला जाऊया. गडावर जेव्हा सुरुवात करतो ना आपण तेव्हा बघा बुरुजाची बांधणी जी ना दोन दगडांच्या आत असं दगड रचून केलेली आहे. हा खाली गॅप दिसतो आणि अशी तटबंदी बांधलेली दिसते बघा. आणि या सगळ्या पायऱ्या दिसतात आपल्याला 90 ते 60 डिग्रीमध्ये अशा पायऱ्या दिसतात आपल्याला. आता आपण येऊन पोचलेलो आहे पाली दरवाजा. दोन बुरुजांच्या मध्ये गोमुख आकाराचा जो दरवाजा आहे, जो पाली दरवाजा, प्रत्येक स्वराज्यामध्ये या दरवाजाला खूप महत्त्व दिलं जात होतं. आणि तोच पाली दरवाजा आपल्याला आता लागला आहे, जो की पूर्ण अखंड दगडामध्ये, आणि जिथं दगड संपला आहे तिथं वरती दगडाचं काम दिसतं आपल्याला. अशा या पायऱ्या आता संपलेल्या आहेत आपल्याला कातळात कोरलेल्या. आणि अशा रीतीने आत्ता आपण येऊन पोचले पाली दरवाजा. हा जो बघू शकतात माझ्या बॅक साईडला. आणि इकडे जर बघितलं तर ह्या आपल्याला पायऱ्या होत्या, या पायऱ्याने आता आपण वर आलो. आणि इकडून वर आल्यानंतर आता आपण पाली दरवाजा जेव्हा बुरुजाजवळ जातो तेव्हा बघा आपल्याला असं काम दिसतं आणि हे पाली दरवाजाचं असं हे स्ट्रक्चर दिसतं बघा आपल्याला. आणि दिसल्यानंतर बघा इथं आपल्याला हा दगड आणि या दगडाच्या वर जो आहे हा अखंड दगड आणि याच्यावर तटबंदीचं काम जे दगडाने केलेलं आहे इथं पण दिसतं बघा. सेम या ठिकाणी पण दिसतं बघा हा दगड आणि या दगडाच्या वर इकडे बुरुजाचं काम केलेलं. त्यानंतर जेव्हा पाली दरवाजा येतो, पाली दरवाजाच्या लेफ्ट अँड राईट साईडला दोन दमदमे दिसतात शिपायांना उभं राहण्यासाठी, ते पण कातळात कोरलेले आणि दोन पायऱ्या आणि हा पाली दरवाजा दिसतो. तर सुरक्षा जी चौकी आहे, जी देवडी लागेल आपल्याला, ते आता आपण आत जाऊन बघूया.
तर आपल्याला पाली दरवाजाचा दरवाजा लागला आहे. दरवाजा लागल्यानंतर कातळात कोरलेल्या आपल्याला देवड्या लागतात. हे बघा, इथं दिसतात आपल्याला या देवड्या, अशा देवड्या दिसतात. एल आकारामध्ये देवडी आहे जी की अखंड दगडामध्ये कोरलेली आहे. हा पाली दरवाजाचं स्ट्रक्चर दिसतं आणि मग आपल्याला वर जायचं आहे. इकडे पण थोड्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या आपण कव्हर करू. आणि सुरक्षा चौकी म्हणजे देवडी इथं आहे. फायनली आपण जेव्हा आता वर आलो, जेव्हा बालेकिल्ल्याचा जो दरवाजा लागला त्या किल्ल्याने वर आलो. जेव्हा आपण बालेकिल्ल्याकडे आता वर येण्यासाठी दिसतं आपल्याला, बालेकिल्ल्याचं जेव्हा वर येतो ना आपल्याला सरसगडाचा नकाशा दिसतो आणि बालेकिल्ला असे बोर्ड लावले दिसतात. तर खाली आपले जे मित्र मिळाले होते, जे दुर्गप्रेमी मिळाले होते, त्यांनी आपल्याला सांगितलं की दुर्ग मोहीम चालू आहे ह्या संडेला. तर म्हटलं त्यांच्याशी थोडंसं इंट्रोडक्शन वगैरे संवाद वगैरे केला, खूप भारी वाटलं. व ते पण एक कर्मचारी होते, एक गव्हर्नमेंट अधिकारी होते, कोणी बँकेचे साहेब होते, असे आपल्याला लोक मिळाले. त्यांनी त्यांचा जो छंद आहे तो तसं सांगितला. त्यानंतर मग आपण आलो. मग आता थोडासा इतिहास जो आहे सरसगडाचा तो आपण बघूया. जसं की कागदोपत्रीचं सरसगडाचा जो आहे जो बहमनी राज्यापासून येतो, जो की 1482 ते 83 साली मलिक नायाबचा मुलगा अहमद याने हा किल्ला जिंकल्याचा उल्लेख जसं की बुरहाने मसीर या पारसी ग्रंथात येतो. असा हा सरसगडाचा इतिहास दिसतो. मग त्याच्यानंतर 1635 ते 1666 मध्ये मुघल बादशाह शहाजहान आणि विजापूरचा मोहम्मद आदिलशाह याच्यात झालेल्या मोहुली तहानंतर सरसगड किल्ला आदिलशाहीत सामील झाला होता. त्यानंतर नेमक्या तारखेच्या कागदोपत्री उल्लेख सापडत नाही आहे याचा एक्झॅक्ट. मग 1658च्या आसपास किल्ले सरसगड स्वराज्यात सामील झाला, म्हणजे शिवाजी महाराजांनी सामील करून घेतला. आणि तसंच मी तुम्हाला सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी रक्षणकर्त्या गिरिदुर्गांच्या डागडुजीसाठी जे अंदाजपत्रे म्हणजे अंदाजपत्रकात अर्थात जाबीत तह तयार केला, त्यात जसं सरसगडासाठी 2000 होनांचा तरतूद करून ठेवला होता. मग त्याची डागडुजी केली आणि त्याला तो चांगला बनवला आणि तो पुढे स्वराज्याच्या कारभारासाठी किंवा कामगारासाठी पुढे चालवण्यात आला. मग औरंगजेबाच्या स्वराज्यात आक्रमण जेव्हा झालं ते 1688 साली किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. आणि मग औरंगजेबाच्या मृत्यूनंतर काही काळात जो जिंजीचा सिद्धी होती त्या सिद्ध्यांच्या ताब्यात हा सरसगड गेला. मग त्याच्यानंतर 13 मे 1729 रोजी किल्ले सरसगड सरखेल जे होते आपले म्हणजे स्वराज्याचे जे कान्होजी आंग्रे यांनी आज जिंकून घेतला. घेतल्यानंतर सवाई माधवराव पेशवे असताना सरसगडाचा उपयोग हा कैदखाना म्हणून करण्यात आला. आणि त्यानंतर बाजी गोविंद जे होते हे विभागाचे मामलेदार असल्याचा उल्लेख सापडतो. त्यानंतर मग हा जो भारत स्वातंत्र्यानंतरचा जो काळ होता त्याच्यानंतर मग हा जो सरसगड आहे हा भोर संस्थानाच्या अखत्यारीत होता. मग त्याच्यानंतर हा आता आपल्या जो आहे दुर्गप्रेमींकडे आलेला आहे. मग सरसगडाचे जे दुर्गप्रेमी असतात ते आपले सरसगडावरचे जे काही मोहीम आहेत ते राबवतात आणि सरसगडाला हे चांगल्या प्रकारे करण्याचं काम करतात. आता एक कातळात कोरलेल्या पायऱ्या वगैरे लागल्या. त्याच्यानंतर आता आपण आहे बालेकिल्ल्याच्या पायरीवर. असं हे बालेकिल्ल्याची आपल्याला पायरी वगैरे दिसते बघा.
हे दिसतंय आपल्याला हा असा बालेकिल्ल्याचा दरवाजा दिसतो आणि इकडे हा बालेकिल्ला दिसतो. त्याच्यानंतर या पायऱ्या दिसतात. पायऱ्या दिसल्यानंतर इकडे आपल्याला हा असा पाली दरवाजा दिसतो. पाली दरवाजाच्या नंतर या पायऱ्या आणि बुरुज लागतात. मग तिकडे झेंडा बुरुज आहे, जो आपण तिकडे बघू शकतो झेंडा बुरुज. आणि बालेकिल्ल्याकडे जाणारा म्हणजे इकडेच बालेकिल्ल्याकडे जो इकडे जाणार आहे हा बालेकिल्ल्याकडे जातो. मग त्याच्यानंतर आता आपण झेंडा बुरुज कव्हर करू. झेंडा बुरुज कव्हर केल्यानंतर मग बघूया आपण. फायनली आता आपण बालेकिल्ल्यावर आहेत. बालेकिल्ल्याकडे जाणारा मार्ग पण दिसतो आपल्याला. इथून मग हा बालेकिल्ल्याला इकडे दिसतो. आपण आता झेंडा बुरुजाकडे चाललो आहे. झेंडा बुरुजाकडे जातोय आणि आपल्याला थोडेफार अवशेष दिसतात. म्हणजे असे एक्झॅक्टली एवढे नाही पण थोडेफार अवशेष दिसतात. मला वाटतं तिथं जो बालेकिल्ल्याच्या तिथं चोर दरवाजा दिसतो. मग झेंडा बुरुज वगैरे केदारेश्वराचं मंदिर कव्हर करू आणि मग बघूया. कारण की आता आपण जे आहे ते झेंडा बुरुजावर आहे. झेंडा बुरुजावरून बघूया आपल्याला कसा दिसतो नजारा निसर्गाचा, सह्याद्रीचा व सरसगडाचा बघूया. इथं सुद्धा तटबंदी वगैरे काही दिसती. तटबंदीला जायला रस्ता कसा आहे तो बघूया. कमीत कमी ह्या तटबंदीची साईज आहे ती कमीत कमी 10 ते 15 फुटाची आहे असे दिसते आपल्याला. झेंडा बुरुजावर आल्यानंतर असा हा झेंडा बुरुजावरचा परिसर दिसतो आपल्याला. इथे झेंडा वगैरे लावण्यासाठी जागा आहे. तिकडे बहुतेक काही मंदिर आहे, त्या मंदिराकडे जाण्यासाठी जागा आहे, बघूया आपण. झेंडा बुरुजापासून वर आलो. वर आल्यानंतर आपल्याला लागते पाण्याची टाकी. आता पाण्याची टाकी लागलेली आहे. इथं बोर्ड दिसतो माझ्या मागं बघा, हा जो बोर्ड आहे हा बोर्ड दिसतो, ह्याच्यावर लिहिलेलं आहे पाण्याची टाकी नंबर 10 असं दिसतं. आणि ही लागली माझ्या मागं पाण्याची टाकी जी तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे सरसगडावर. सरसगडाच्या जे दुर्ग संवर्धनाचं काम चालू आहे, जे दुर्ग सरसगड म्हणून आहे असं हे संस्थेचं नाव आहे ना, बरोबर ना सर?
दुर्गवेध, दुर्गवेध.
दुर्गवेध म्हणून असं एक संस्थेचं नाव आहे. ती संस्था म्हणजे आपलेच मित्रपरिवार आहे हे सगळे. दुर्ग याचं जे ती शोध मोहीम करत असतात व जे गडाला आहे पुनर्वसनाचं काम करत असतात. तर त्या आपल्याबरोबर जोडलेले आहेत. सर, आपलं नाव?
माझं नाव नितेश देसाई.
नितेश देसाई सर आपल्याबरोबर जोडलेले आहेत. ते गडाबद्दल थोडीशी माहिती देतील व ते संवर्धन जे करतायत गडाचं आताचं त्याबद्दल बी तुम्हाला थोडं सांगतील. त्याबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
हो, नक्कीच. चालू.
सांगा सर.
हां. हा किल्ला, ह्या किल्ल्याबद्दलची माहिती अशी काय बरीचशी पुस्तकामध्ये आहे असं नाही आहे.
नाही.
पण किल्ल्याचा बराचसा जर भाग बघितला किंवा त्याच्यातले काही खांब टाके आहेत किंवा तर किल्ला बऱ्याचशा अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की हा किल्ला सातवाहन काळापासून अस्तित्वात असावा किंवा त्या काळापासून राबता असावा. आम्हाला इथं काम करत असताना जी काही मडक्याची खापरं भेटली त्याच्यामध्ये 9व्या 10व्या शतकातली मडक्याची खापरं आम्ही इथून डेक्कन कॉलेजला ती खापरं दिली आणि त्यांनी आयडेंटिफाय केलं की 10व्या शतकातली म्हणजे यादव काळातली ही खापरं होती. म्हणजे आता तरी आमच्याकडे पुराव्यामध्ये यादव काळापासून हा किल्ला राबता होता असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतरच्या काळामध्ये हा किल्ला त्याच्यानंतरच्या काळामध्ये जो किल्ला आहे त्याचा पहिला जो उल्लेख सापडतो, म्हणजे खाली आम्ही माहितीमध्ये लिहिलं आहे, <clears throat> बुराने मासीर नावाचा जो ग्रंथ आहे बहमनी काळातला, त्या बहमनी काळामध्ये त्या अहमद त्याच्या त्या मलिक अहमद या राजपुत्राने हा किल्ला घेतला, त्याचा एक उल्लेख आहे.
ब म्हणे हां.
त्याच्यानंतरच्या बऱ्याच साधनांमध्ये किल्ल्याचा उल्लेख सापडत नाही. मग त्याच्या काही इंग्रजी साधना म्हणजे जसं टॉम निकल्सची डायरी आहे, टॉम निकल्स इथून रायगडला गेले होते, तर त्यांच्या डायरीमध्ये या किल्ल्याचा उल्लेख येतो की ते पाली आणि सरस म्हणजे सरसगडच्या पायथ्यावरून ते पायथ्याला ते थांबले आणि तिथून मग त्यांनी रायगडला गेले, असं काही साधनामध्ये येतो. आणि पेशवे काळामध्ये त्याच्या हा बराचसा उल्लेख आता सापडतो. याच्यामध्ये महत्त्वाचा एक उल्लेख असा सापडतो किल्ल्याच्या बाबतीत, तो मासिरे आलमगिरी हा जो औरंगजेबाचं जे म्हणजे त्याची डायरी होती, हां साकी मुस्तेद खान त्यांनी ती लिहिलेली डायरी आहे मासिरे आलमगिरी, तर तिच्यामध्ये एक महत्त्वाचा उल्लेख असा सापडतो की दक्षिणेतल्या एका सरदारांना औरंगजेबाला पत्र लिहून कळवलंय की औरंगजेबाचा मुलगा अकबर, तो अकबर औरंगजेबाशी फितुरी करून ज्यावेळी संभाजीराजांना भेटायला आला तर त्यावेळी इथून काही अंतरावर म्हणजे सुधागडांनी या किल्ल्याच्या मध्ये त्या मधल्या याच्यामध्ये एक पाच्छापूर, त्याचं जुनं नाव पाच्छापूर असं होतं, अपभ्रंश होऊन पाच्छापूर झालं, त्या पाच्छापूरला त्याची छावणी पडली. आणि त्याच्यानंतर या किल्ल्यावर 500 मावळा म्हणजे पायदळ आणि 200 भालाईत इतकं कुमक देऊन संभाजीराजांनी त्याला आश्रय दिला. या किल्ल्यावर Sarasgad इथे त्याला आश्रय दिला, अशा आशयाचं पत्र आणि त्याचा उल्लेख त्या मासेरी आलमगिरीमध्ये सापडतो. तर याच्या पलीकडे जाऊन मग शाहू राजांच्या काळामध्ये म्हणजे थोरल्या शाहूंच्या काळामध्ये या किल्ल्याचं जे काही राबता होता म्हणजे पेशवेकालीन राबता, तर पेशव्यांच्या दैनंदिन दरबारातल्या कागदपत्रामध्ये बऱ्याच ठिकाणी हा किल्ल्याचा वापर कैदखाना म्हणून केला आहे. त्याच्यानंतर या किल्ल्यावरती कैद्यांना सवाई माधवरावांच्या काळामध्ये तोफेच्या तोंडी देण्यासारख्या शिक्षा झाल्यात, असा एक उल्लेख सापडतो. हा बराचसा इतिहास आहे. शिवरायांच्या काळामध्ये या किल्ल्याचं जर अस्तित्व बघायला गेलं तर शिवरायांनी ज्यावेळी उंबरखिंडीची लढाई झाली, सुधागडला ज्यावेळी शिवराय आले तर सुधागड ही राजधानी करायची होती आणि त्या अनुषंगानं सुधागडच्या डागडुजीचा जे काही जिम्मा उचलला महाराजांनी राजधानी म्हणून, पण पाण्याच्या कमतरतेमुळे पुढे ती झाली नाही. हां, पण त्यावेळी सुधागडला 5000 होन आणि सरसगडला 3000 होन महाराजांनी या किल्ल्याच्या डागडुजीला दिली. आत्ता जी तटबंदी आपण बघतो किल्ल्याची, साधारणतः म्हणजे मुख्य तटबंदी, तिच्या खालची दुहेरी तटबंदी, ह्या दोन्ही तटबंद्या साधारण 2 ते 2.25 मीटर रुंदीच्या आहेत आणि ह्या दोन्ही तटबंद्या शिवकाळात बांधल्या गेल्यात.
दोन आहे.
यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही येताना बघितलं असेल एक शौचकूप म्हणजे ज्याला आपण टॉयलेट्स म्हणतो, जी शिवकाळात जास्त बांधली गेली तटबंदीमध्ये, ती 2 टॉयलेट्स आपल्याला इथं काम करताना सापडलेत. आपण ती ओपन करून व्यवस्थित म्हणजे बघण्यासाठी तयार ठेवलेली आहेत.
जेवण वगैरे आता आपलं झालं आहे. आता आपण चाललो आहे बालेकिल्ला कव्हर करण्यासाठी. तिथं वाड्याचे अवशेष वगैरे आहेत, जे की ज्यांचं पुनर्वसनाचं काम किंवा गड संवर्धनाचं काम चालू होतं. त्याच्यानंतर आता आपण पुढे बालेकिल्ल्याकडे जाऊ. बालेकिल्ल्याकडे जाताना चढताना आपल्याला अशा पद्धतीचा चढ लागतो. आता तो चढ कव्हर करूया, बघूया. मित्रांनो, तुम्हाला एक सजेस्ट करेन की कृपया करून एवढ्या उन्हामध्ये कुठलाही गड किल्ला असा अवघड निवडू नका. आम्ही निवडला, तुम्ही नका निवडू. आत्ता आपण येऊन पोचले बालेकिल्ल्यावर. बालेकिल्ल्यावर आल्यानंतर खूप काही असे बोर्ड लागलेत, वाड्यांचे अवशेष, वाड्यांचे अवशेष, 1 2 3, खूप काही वाड्यांचे अवशेष आहेत सरसगडावर. असे आपल्या मागं बघू शकतात, हे वाड्यांचे अवशेष दिसतात. हा सगळा आपला माझ्या मागं जो दिसतोय हा बालेकिल्ल्याचा परिसर आहे सगळा. आणि मागं जे तिकडे केदारेश्वराचं मंदिर आहे, जे पत्र्याच्या शेडमध्ये दिसतंय, ते केदारेश्वराचं मंदिर कव्हर करू आपण आणि बघूया. हा सगळा जो आहे हा वाड्याचा परिसर दिसतो बघा सगळा, सगळी तटबंदी वगैरे. तिकडे केदारेश्वराचं मंदिर आहे महादेवाचं, ते मंदिर कव्हर करूया. मग बालेकिल्ला जर कव्हर झाला तर मग आपल्याला खाली दिंडी दरवाजा आणि तिथं चोर दरवाजा व तटबंदी वगैरे ती कव्हर करू. आता खोदीव तलाव वगैरे लागला आहे, ते बघूया आपण. हा बघा इकडे जो दिसतो हा माझ्या मागं खोदीव तलाव बघा, हा सगळा इकडे. आणि याचा बोर्डसुद्धा लावलेला आहे खोदीव तलाव म्हणून. आणि हा सगळा आहे बालेकिल्ला, किल्ले सरसगड असा हा परिसर. फायनली आता आम्ही जो बालेकिल्ला आहे तो बालेकिल्ला कव्हर करून आल्यानंतर माझ्या मागे बघू शकतात वाड्याचे अवशेष दिसतात. तर वाड्याचे अवशेष आता आपण कव्हर करू. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे इकडे दिंडी दरवाजा आहे. हा इथं दिंडी दरवाजा, तिकडे पाण्याची टाकी, ती आपण येताना कव्हर करू. हे वाड्याचे अवशेष दिसतात आपल्याला, त्याच्यावर अजून एक वाड्याचे अवशेष दिसतात. आणि वाड्याचे अवशेष हे 1 2 3 असे नंबर दिलेले सुद्धा आहेत. जर तुम्ही कधी आलात तर तुम्हाला बोर्ड वगैरे दिसतील. आणि वाड्याचे अवशेष म्हणजे बघा पायऱ्या वगैरे हे सगळे आपल्याला असे स्ट्रक्चर दिसतात व असा हा ओटा वगैरे दिसतो. मग त्याच्यानंतर दिंडी दरवाजा आज दुसरा जो दिंडी दरवाजा दुसरा आहे त्याला कव्हर करूया आपण, तो बघू. आणि मग त्याच्यानंतर आपण परत तिकडे जो चोर दरवाजा वगैरे आहे तो चोर दरवाजा वगैरे कव्हर करू त्यानंतर. फायनली हा दुसरा दिंडी दरवाजा आहे जो की आता आपण याच्यात खाली उतरणार आहे. एक दिंडी दरवाजा कव्हर करायचा बाकी, हा दुसरा दिंडी दरवाजा असतो आपला. असं हे माझ्या मागं जे दिसतं हे दिंडी दरवाजाचं स्ट्रक्चर.
अशा प्रकारे आपल्याला चिलखती बुरुज लागतात. हा 2 नंबरचा चिलखती बुरुज लागतो. त्याच्यानंतर आपल्याला अशा पायऱ्या वगैरे लागतात. इथं चौकी वगैरे असं दिसतो आणि तिथं तो आपल्याला महादरवाजा दिसतो, जो की शिवकाळातील महादरवाजा आहे. तिकडचा जो पहिला महादरवाजा बघितला, जो पाली दरवाजा, तो पाली दरवाजा होता तो सातवाहन काळातला राजा आहेत ना त्यांच्या काळातला दरवाजा होता. आणि आत्ता जो हा दरवाजा बघतो हा शिवकालीन दरवाजा आहे, ज्याला महाद्वार म्हणतात, हा इथून आहे. त्याच्यानंतर हा भौतिक इथून उतरण्यासाठी रस्ता वगैरे असा असावा आपला हा दिसतो. आत्ता आपण दिंडी दरवाजा 2 पासून आल्यानंतर आपला महादरवाजा, जो की तुम्हाला त्या साईडने पलीकडून दाखवला होता मी, हा महादरवाजा दिसतो बघा आपल्याला. हा महादरवाजा दिसतो या प्रकारचा. आणि हा महादरवाजा याच्यानंतर पाण्याची टाकी लागते बघा इथं, ही कातळात कोरलेली ही पाण्याची टाकी. आणि तिकडनं आपल्याला बालेकिल्ल्याला जायचं आहे. महादरवाजापासून जेव्हा आपण थोडं पुढे आलो ना, थोडं पुढे आल्यानंतर उत्तर बुरुज लागतो. उत्तर बुरुज नंतर एक पाण्याची टाकी लागते आणि अशा आपल्या साईडला तटबंदी. आणि याच्यात जर पलीकडे बघितलं म्हणजे या तटबंदीला लागून एक कातळात कोरलेली रूम दिसते आपल्याला, जी खोली नंबर 6 आहे. अजून किती खोल्या आहेत काय माहिती. तर ही अशी खोली दिसते, यात पिण्याचं पाणी वगैरे आहे आणि असली ही टाकी वगैरे दिसते बघा, अशी पाण्याची टाकी वगैरे दिसते. आणि असा हा रूम दिसतो कातळात कोरलेला. अशाच थोड्या अंतरानंतर ही पूर्ण अखंड जी कातळातला दगड दिसतो, हा जो दगडामध्ये कोरलेल्या ज्या खोल्या आहेत आपल्याला आता लाईनीशीर आपल्याला खोल्या खोल्या लागत जाणार आहे. जे एका खोलीमध्ये गणेश शिल्प आहे ते बघूया आपण. बहुतेक मला वाटतं हे कारागृह सुद्धा असावे, कारण की खाली कारागृहाचा उल्लेख केला गेलेला होता, तर म्हणून हे बहुतेक कारागृह सुद्धा असू शकतात. आता इथं सरसगडाचं गणेश मंदिराचं शिल्प कोरले गेलेलं आहे असं दाखवलेलं आहे. तर इथं कुठे हा असा रूम आहे बघा, हे बघा असा एक रूम दिसतो हा पूर्ण. इकडे हे उतरण्यासाठी या पायऱ्या दिलेल्या आहेत. आपल्याला लागला आहे कैदी ठेवण्यासाठीचा जो रूम असतो तो रूम लागला आहे. आता या इथं एक वरती बघा आपल्याला हे दिसतं बघा, दोर वगैरे बांधण्यासाठी जागा दिसते बघा इथं, इथं आणि इथं. म्हणजे इथून एक दोर बांधला की दुसरा दोर ह्या साईडने बघा इकडे आणि इकडे, म्हणजे इथून असं दोर बांधायचा आणि इथून असं दोर बांधायचा, मग खाली त्याला तुम्ही बसवू शकतात. ह्या इकडे असं दिलेलं स्ट्रक्चर आहे आणि इथून आपल्याला हा बुरुज दिसतो. मग असा हा रूम दिसतो आपल्याला. आता आपल्याला चोर दरवाजा, हा आता चोर दरवाजा आहे. हा चोर दरवाजाकडनं आपण त्या दिंडी दरवाजाकडे निघणार आहोत. तर चला बघू.
काल बघा असं आहे.
बॅगने निघता येईल का? येईल ना. हा गुप्त दरवाजा, चोर दरवाजा इकडं.
आईला रे, खूप खूप कष्ट करावे लागतात मित्रांनो.
गुप्त दरवाजा.
असा हा चोर दरवाजा बघा, गुप्त दरवाजा बोर्ड लिहिलेला आहे. हा बुर्ज असा दिसतो आपल्याला. हा लागला आपल्याला चिलखती बुरुज. चिलखती बुरुजापासून आपल्याला पायऱ्या वगैरे दिसतात. समोर दिंडी दरवाजा एक दिसतो आणि हा दिंडी दरवाजा दोन. आणि या पाण्याचे टाके लागतात. हे जे पाण्याचे टाके आहेत यांचा उपयोग जो हा पिण्याच्या पाण्यासाठी नाही, तर हा चंद्रकोर टाकी आहे, हे तोफा वगैरे गार करण्यासाठी, म्हणजे चिलखती बुरुजावर जे तोफा वगैरे ठेवल्यात ते गरम वगैरे होतात, त्यांना चिल्ड किंवा थंड करण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. अशी ही चंद्रकोर टाकी लागली आणि हा आपल्याला दिंडी दरवाजा लागला आहे. अजून एक पाण्याचा टाका आपला 6 नंबर पाण्याचा टाका लागला बघा. आणि हे पाणी एवढं स्वच्छ नाही, त्यात मासे वगैरे बघा. अजून एक पाण्याचं टाका लागलं आहे आपल्याला, ज्याला शिवपिंडी हौद म्हणतात. हा आहे 3 नंबरचा. असे कमीत कमी आपल्याला 10 ते 12 एवढे कुंड लागलेले आहेत. आणि आपला बालेकिल्ल्याचा सगळा परिसर आहे. या सगळ्या बालेकिल्ल्याच्या परिसरामध्ये 2 टॉयलेट सापडले आपल्याला, 2 स्वच्छ सापडले. शौच म्हणजे एक तिकडे गुप्त दरवाजा जोड आणि दुसरा हा तटबंदीमध्ये आहे. आणि हा आपल्याला बालेकिल्ल्याचा म्हणजे दक्षिण बुरुज जो आहे तो आहे. आता शौच बघूया आपण खाली जाऊन. मग आपण त्याच्यानंतर ते येताना आपण कव्हर केलेलंच होतं, तो शौच बुरुज बघूया. ते दिसतो आपल्याला शौच नंबर 2. एक तर गुप्त दरवाजा भेटला आणि एक आपल्याला हा असा दिसतो बघा, असा याच्या स्ट्रक्चर आहे.
तर फायनली मित्रांनो, आपला जो Sarasgad हा fort आहे हा पूर्ण टोटली कव्हर झाला आहे. सगळं कव्हर करून आल्यानंतर आपण परत पाली दरवाजापाशी येऊन पोहोचलेलो आहे. तर अशा रीतीनं आपला आजचा जो Sarasgad आहे हा मोस्ट ऑफ कव्हर केलेला आहे. जेवढं होईल तेवढी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आज आम्हाला एक दुर्गप्रेमी जे दुर्गगड संवर्धनासाठी जे आले होते सरसगडावर, जे की दुर्ग Sarasgad अशी त्यांची मोहीम होती, तर त्यांनी जे आज काही काम केलं ते खूप उत्कृष्ट रीतीनं केलं होतं. त्यांचं काम आपण जरा दाखवू शकलो नाही, कारण की आम्ही थोडं लेट पोहोचलो, त्यामुळे आम्हाला त्यांचं काम म्हणजे कॅप्चर करता आलं नाही. पण त्यांच्या ग्रुपचा आम्ही एक थोडासा व्हिडिओ फुटेज घेतलेला आहे, तो तुम्हाला मी दाखवलेला आहे. त्यांनी खूप प्रकारे उत्तमरित्या असं काम केलेलं आहे, जे की तुम्ही बघू शकता गडावर हौद दरवाजा, चोर दरवाजा, गुप्त दरवाजा, शौचालय वगैरे हे त्यांनी एकदम म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी उत्खनन करून त्यांचा शोध घेऊन त्यांना व्यवस्थितरित्या बनवून ठेवलेलं आहे. तर असं आपण त्यांनी जे जोपासलेला जो संकल्प आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आजचा ब्लॉग आपला इथंच समाप्त होतो. तर भेटूया next Sunday next video. Video जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही जी सगळी काही मोहीम चालली ही तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही येऊ शकत नसाल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जो गड किल्ला आहे तो पूर्ण बघू शकतात. तर चला भेटूया.